पाहायचे आहे जास्वंद मोदक. जास्वंद मोदक बनवलेले आहेत. या जास्वंद मोदकची रेसिपी पाहायची आहे का? मग अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. अंगारका स्पेशल आज रेसिपी बनवते मी. मी world of shobha चॅनलवर modak रेसिपी अपलोड केलेले आहेत. आपला छान रिस्पॉन्स आलेला आहे त्या रेसिपींना. आज मी बनवते जास्वंद मोदक. थोडी कलाकुसर आहे, थोडा व्हेरिएशन आहे, पण खूप छान होतात हे मोदक. जर मैत्रिणींनो तुम्ही ही रेसिपी बनवणार असाल तर रेसिपी स्किप न करता पहा. तुम्ही जर मोदक बनवले तर खूप छान होतील, मोदक चुकणार नाही. केव्हाही बनवा, कोणत्याही सणाला बनवू शकता, गणेश चतुर्थीला बनवू शकता. आज आजच्या रेसिपीमध्ये मी एक आपल्याबरोबर शेअर करणार आहे, कारण आम्ही मध्यंतरी फिरायला गेलो होतो. आम्ही बाहेर गेल्यानंतर तिथे एक सबस्क्रायबर मॅडम भेटल्या, त्यांनी माझ्यासोबत काढलेला फोटो तो मी आज आपल्याबरोबर या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. खूप जण भेटतात रस्त्यामध्ये आणि world of shobha चॅनलच्या रेसिपी खूप छान आहे सांगतात, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पाहूया आजची रेसिपी.
मोदक बनवताना खोवलेला नारळ असा बारीक खोवून घ्यावा आणि नारळ ताजा घ्यावा, म्हणजे किसताना सोपा जाईल. एक कप मी नारळाचा चव घेतलेला आहे. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलंय. तूप गरम झालंय. एक चमचा खसखस खसखस तुपावर भाजून घेतली. किसलेलं खोबरं म्हणजेच नारळाचा चव एक कप. किसलेला नारळाचा चव व्यवस्थित तुपावर तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यातलं खोबऱ्यामधलं सगळं मॉइश्चर निघून जाईपर्यंत, नाहीतर सारण आपलं सैल होतं, म्हणून आधी परतून घ्यायचं. एक कप नारळाचा चव घेतलेला मी.
एक कपपेक्षा या चमच्याने दोन चमचे मी गूळ कमी घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही एक कप गूळ घ्या. काय होतं, अगदी जर गूळ जास्त झाला तर मोदकाचं जे सारण आहे ना ते खूप सैल होतं, म्हणून मी दोन चमचे गूळ कमी वापरला आहे. आता गूळ मी मिक्स करून घेते. गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत सारण परतून घेते. सारण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. पहा, मी दहा काजू दहा बदाम त्याची मी पावडर बनवून घेतलेली आहे आणि ही पावडर ना अगदी आपल्याला बारीक करायची आहे. याचं कारण मी आज जास्वंद मोदक करते तर ती मोदकाचे ज्या वेळेस आपण जास्वंदाच्या फुलाची डिझाईन बनवणार ना त्यावेळेला ते मोदकामध्ये अडू नये सारणामधले काजू बदाम, म्हणून ते अगदी बारीक करून घ्यायची आहे पावडर. काजू बदामाची पावडर घालून मी एकदा सारण मिक्स करून घेते. ज्या रंगाचा गूळ असेल तोच रंग मोदकाच्या सारणाला येतो. एक चमचा चारोळी, एक चमचा वेलची पावडर. आज मी यामध्ये बेदाण्याचा वापर करणार नाही, कारण मी पाकळ्या बनवणार आहे जास्वंदाच्या, म्हणून आज वापर करत नाही आहे मी बेदाण्याचा. मिक्स करून घेते चारोळी आणि वेलची पूड. यामध्ये जर आपल्याला जायफळ पूड आवडत असेल तर वापरा, मी नाही वापरणार आहे. मोदकासाठी सारण तयार आहे. तुम्ही पाहू शकता असं घट्ट झालेलं आहे ते सारण. हे सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला मोदकामध्ये स्टफ करायचं आहे. आता हे सारण मी थंड करून घेते. थंड झालेलं सारण मी बाउलमध्ये काढते. मोदकाच्या पारीसाठी आपण जी तांदळाची पिठी घेतो म्हणजे तांदळाचं पीठ, ते चाळून घ्यावं. पारीसाठी उकड काढते. एक कप पाणी, चिमूटभर मीठ. मोदकाची पारी थोडी त्याला टेस्ट लागावी म्हणून माझं स्वतःचं व्हेरिएशन म्हणा किंवा माझं स्वतःचं सिक्रेट म्हणा, मी घरी modak बनवते तेव्हा ह्याच पद्धतीने बनवते आणि हे माझं एक सिक्रेट. एक चमचा साखर म्हणजे पारीला थोडी चव येईल.
जर नको असेल ना तर स्किप करा. मोदकाची पारी सॉफ्ट व्हावी म्हणून एक चमचा तूप. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर गॅसची फ्लेम लो करून तांदळाची पिठी त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. मी थोड्या प्रमाणामध्ये ॲड करते, तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर थोडी थोडी तांदळाची पिठी ॲड करा. एक कप तांदळाची पिठी पटकन मिक्स करते. गॅसची फ्लेम लो ठेवूनच उकड काढलेली आहे. तुम्ही पाहू शकता उकड व्यवस्थित झालेली आहे. आता यावर मी झाकण ठेवते पाच मिनिटासाठी आणि मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. पाच मिनिटं झाली आहेत, झाकण काढते आणि उकड मी आता उतरून घेते. गरम गरम उकड परातीत काढते. एका वाटीमध्ये पाणी घेतले, एका वाटीमध्ये मी तूप घेतलेलं आहे. आता ही उकड आपल्याला मळायची आहे गरम गरम. जर तुम्ही नवीन शिकणाऱ्या मुली असाल, वाट वाटी घ्या, वाटीने सुद्धा तुम्ही उकड मळू शकता. मी हातानेच मळणार आहे. जर हाताला चटका लागत असेल थोडंसं पाणी लावायचं आणि थोडं हाताला तूप लावायचं आणि उकड गरम गरम मळायची आहे. ही उकड गरम आहे पण मी हातानेच मळते, अशी मळायची आहे उकड. आता मी एक कप तांदळाची पिठी घेतली, एक कप पाणी घेतलं. काय असतं, प्रत्येक तांदळाच्या पिठाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, त्यावर सुद्धा अवलंबून आहे की तांदळाची पिठी कशी आहे, कोणत्या तांदळाचं पीठ आहे ते. मोदकाच्या पारीसाठी कणकेचा डो तयार आहे. तुम्ही पहा, ताटाला ना कणिक इथे चिकटत नाहीये आणि माझ्या हातालाही चिकटत नाहीये. ह्या पद्धतीने आपल्याला मोदकाच्या पारीसाठी कणिक मळून घ्यायचे. आणि आता कणिक मळून झाल्यानंतर खूप प्रमाणामध्ये जर modak करणार असाल ना, थोडी कणिक घ्या आणि बाकीची कणिक आहे ना झाकून ठेवा, नाहीतर त्या कणकेला हमखास चिरा जातात. मी तीन गोळे केलेले आहेत. ह्या गोळ्यामध्ये मी रेड फूड कलर ॲड करते. फूड कलर मिक्स करून मी डो तयार करते. लाल रंगाचा डो मळून तयार आहे. एक कणकेचा गोळा या गोळ्यामध्ये मी ग्रीन फूड कलर वापरते, मिक्स करते. ग्रीन कलरचा डो मळून तयार आहे. हा पहा, इथे एक डो घेतलेला आहे, त्यामध्ये पिवळा फूड कलर म्हणजे येलो फूड कलर मी मिक्स करते. हा गोळा म्हणून मळून घेते येलो कलरचा. modak बनवते. गोळा मळून घेतलाय, आता पारी करायची आहे. तुम्ही तेल किंवा तांदळाची पिठी लावू शकता हाताला. पहा, मी पटापट पटापट पारी बनवते. इतकी सॉफ्ट झालेली आहे आपली उकड, त्यामुळे व्यवस्थित पारी होते. मोदकासाठी पारी बनवून तयार. मोदकाचं सारण आता तेल किंवा तूप लावून आपल्याला इथे modak बनवून घ्यायचं आहे. आपल्याला काही कळ्या पाडायची जरूरत नाही, फक्त सील बंद करण्यासाठी. आणि हा modak आपल्याला बंद करायचा आहे. हा पहा, असा आपल्याला मोदकाचं सारण भरून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. मी चमचा घेतलाय, असे डॉट करून घेते. हे पहा, हे पहा. आता काय करायचं, अंगठा घ्यायचा, अंगठ्याने मी कॅमेऱ्याच्या जवळ दाखवते, इथे मी प्रेस करते. जिथे मी डॉट करून घेतले चमच्याने पाकळी जास्वंदाची, तुम्ही पाहू शकाल. मी दाखवते तुम्हाला अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. ही पहा. हां, आता या बाजूला असं हळूवार अंगठ्याने दाबायचं आहे. मी कॅमेऱ्याच्या जवळ अगदी हात पकडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप कलाकुसरीचं काम आहे हे, अगदी सांभाळून करायचं आहे.
इथे थोडं चमच्याने मी त्याला इथे डॉट करून घेते. पहा तुम्ही, अगदी अलगद. हे पहा, खूप जवळ पकडलाय मी modak कॅमेऱ्याच्या. हे पहा, अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. आता पाकळ्यांना इथे मी चमच्यानेच डिझाईन बनवून घेते, जशी जास्वंदाच्या पाकळ्यांना असते तशी. तुम्ही कात्री घेऊन करू शकता, पण मी चमच्याच्या साहाय्यानेच करते. नक्की कमेंट करा बरं. एक मिनिट, ही पहा, या पाकळीला सुद्धा चमच्याच्या साहाय्याने मी फुल जास्वंदाच्या फुलाला डिझाईन बनवली आहे. पहा, इथे मी गोळा घेतला आहे. हा पहा, गोळा घेतलेला आहे. असा खोलगट करून घ्यायचा. यावर सील बंद करून असा बनवून घ्यायचा. या जास्वंदाच्या फुलाला इथे सेंटरमध्ये एक छिद्र करायचं आहे, अगदी छोटंसं बरं, कात्रीने करते मी. हे पहा, एका वाटीमध्ये रवा घेतलाय किंवा तुम्ही खसखस घेऊ शकता. खसखस अगदी कमी घ्यायची आहे. आणि परागकण असतात ना जास्वंदाच्या फुलाला, तसं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी कमी लावते मी रवा. जास्वंदाच्या फुलाला परागकण असतात, मी रवा लावलेला आहे. आणि आता यावर असं दाबून आपल्याला ते प्रेस करायचं आहे थोडं. जास्वंद modak. आता मी जास्वंदाची पानं बनवून घेते. हा हिरव्या रंगाचा डो थोडं तूप लावते. आता पानं बनवायची आहेत जास्वंदाची. गोळा लाटून घेते.
पानांचा आकार बनवते. अशा प्रकारे मी जास्वंदाची पानं बनवलेली आहेत. आता सुरीने मधोमध एक कट करते. पहा, पहा बरं, पहा, जास्वंदाचं पान बनवलंय मी. दोन पानं, त्यामध्ये हा जास्वंदाचा modak. पहा बरं. आता हा modak जाणार आहे स्टीम व्हायला. आता बाकीचे modak मी बनवून घेते. modak दहा मिनिटं स्टीम करून घेते. दहा मिनिटं झाली, पाहूया. modak अगदी व्यवस्थित स्टीम झालेला आहे आणि गॅसची फ्लेम बंद करते. आता modak पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण प्लेटमधून काढायचा नाही, नाहीतर हमखास modak तुटतात. पूर्ण मी modak आणि ही जी पानं आहेत मी थंड करून घेते आणि नंतरच काढते. मी जास्वंद modak बनवले. मी सांगितलेल्या टीप फॉलो करा. आणि मी मोदकाच्या पारीसाठी उकड काढताना त्यामध्ये साखर वापरली. हे माझं स्वतःचं व्हेरिएशन आहे. ते कसं वाटलं? आणि जर मैत्रिणींनो तुम्ही हे modak बनवत असाल, रेसिपी स्किप न करता पहा, खरंच तुमचे modak खूप व्यवस्थित होतील. तुम्ही पाहिले का कुठेही न चिरता न तुटता हे modak मी बनवलेले आहेत. थोडं व्हेरिएशन आहे त्यामध्ये, कलाकुसर आहे, तेवढंच आपल्याला करावं लागणार आहे. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील ना तर प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासोबत घेऊनच येणार आहे. आणि world of shobha चॅनलवर ह्या अगोदर मी मोदकाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. नमस्कार.